हाय हाय कर सर्वांना. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ समर्थ, श्री स्वामी समर्थ करा. बाय नाही, श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ करा. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? ती स्वतःला माई म्हणत आहे. आम्ही तिला घरी माई बोलावतो, तर ती स्वतःला माई म्हणत आहे कॅमेरामध्ये बघून. माई, मम्मा, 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 माईची मम्मा कुठे आहे? दाखव. तिथे आहे. माई, माई हसते कशी? माई कशी हसते? हसून दाखव एकदा. नाही, नाही, माई हसते कशी? हसून दाखव एकदा. अरे बाबा, माई रडते कशी? रडते कशी माई? तू ओली बाबाले, अशी रडते. अरे बाबाले, अरे बाबाले, अशी रडते आमची माई. बघितलंच का? बघितले तुम्ही मंडळी? पा दे, पा दे.
माई.
हा, तिथे माई दिसत आहे, पण तू पा दे ना एकदा. पा दे माईला, पा दे माईला, पा दे. ओली बाबाले, माईला पा दिलं रे माझं बाळ. दिलं काय? काहीच नाही दिलं बाळा, आहे ना. तिला पा द्यायला सांगितलं, ती कॅमेरा जवळ येऊन स्वतःला बघत आहे तिथे आणि ती स्वतःला पा देत आहे तिथे. ओ बाळा, माझं बाळ ग. अरे बाबले, माझं इनोसेंट बाळ ग. अरे बाबाले, अरे बाबाले, अरे बाबाले, अरे बाबाले. इकडे सायंकाळचा चहा ठेवला आहे, मस्त अद्रक टाकून कडक चहा. आम्ही नेहमी ब्लॅक टी पित असतो, कारण की आम्हाला दुधाच्या चहापेक्षा ब्लॅक टी खूप जास्त आवडते. ओ मॅडम, तुला मिळाली माचीस? दे इकडे, दे मला. माचीस नाही घ्यायची बाळा, माचीस नाही घ्यायची. हाऊ होते माचीसने, नाही घ्यायचं. ओ, हाऊ होते, नाही घ्यायचं. हा, तुझ्या समोर ठेवलं की तू पुन्हा, नो, नो, <laughs> पडले पुन्हा खाली.
लावून दे, लावून दे दार. हा, लावून दे. झालं, झालं, ये आता, ये. होती ये. झालं, झालं. चला आता घरातून झाडूया. No, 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 no. ठेवून दे म्हटलं ना. पूर्ण किराणा सामान ठेवलेलं असतो तिथे, पूर्ण ती काढून अस्तव्यस्त करते. प्लीज बाळा, नको ना ग, असं कशाला करते तू? ए, तिथे साबुदाणा आहे. नाही आहे तिथे काहीच. तुला दाडिया पाहिजे, ते तिथे बघते, तिला दाडिया पाहिजे. ते तिला दोन तीन मी दाडियाचे दाणे काढून देते. ये बसून खा, मांडी घालून बस खाली. खाली बस, मांडी घालून बस ना. हा, मांडी घालून बस. व्हेरी गुड, खा आता. माझं ब्लॅक टी रेडी आहे, गरमागरम ब्लॅक टी. चलो, ब्लॅक टी प्यायला. काय करत आहे तू तिकडे? मराठी मूवी चालू आहे, ती मराठी मूवी बघत आहे. मराठी मूवी चालू आहे. हात नाही लाव तिथे. नो. सगळं तू काय केलं सगळं? उचलून ठेव, उचलून ठेव. इकडे बघ माई, काय केलं तू सगळं? उचलून ठेव. कुणाकुणाच्या घरी असं रोज कारभार चालू असते, एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता हे आम्ही आवरतो. उचल ते, उचल. गधुड्या पडली. <laughs>